महाराष्ट्र शासन क्रीडा व युवा सेवा संचालनालय, पुणे रत्नागिरी जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातर्फे आयोजित खेड तालुकास्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेत जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळ लोटे संचलित कविता विनोद सराफ हायस्कूल लोटेचे घवघवीत यश. खेड तालुकास्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये 17 वर्षाखालील मुली 200 मीटर धावणे जान्हवी जाधव तृतीय क्रमांक, 100 मीटर हर्डल्सला धावणे मानसी खोपटकर द्वितीय क्रमांक, जान्हवी जाधव तृतीय क्रमांक, गोळाफेक रिया गोटल तृतीय क्रमांक. 17 वर्षाखालील मुले 110 मीटर हर्डल्स धावणे रुद्र बैकर द्वितीय क्रमांक, 400 मीटर धावणे नैतिक खानापुरे तृतीय क्रमांक. वरील सर्व खेळाडूंनी यश प्राप्त केले. तसेच या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य सर्व खेळाडू, त्यांचे पालक, मुख्याध्यापक श्री विजय बसवंत तसेच सर्व संस्था पदाधिकारी यांचे मार्गदर्शन लाभले. मार्गदर्शन क्रीडा शिक्षक श्री संजय भोकरे यांनी केले. तसेच जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व खेळाडूंचे हार्दिक अभिनंदन केले. खेळाडूंचे लोटे पंचक्रोशीत खेळाडूंवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.